तुम्ही सरळ म्हणा फक्त, मी काय म्हणतो एवढं म्हणा, तुम्ही डेअरिंग करा की गृहमंत्री हे प्रकरण हाताळण्यात अपयशी ठरलेले आहेत, एवढं तरी म्हणा.
नमस्कार मंडळी, हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. सध्या अभिनेते kiran mane यांचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय. kiran mane हे आपल्या रोखठोक विधानांमुळे नेहमीच प्रसिद्ध असतात. त्यातच त्यांनी काल एका पुण्याच्या कार्यक्रमामध्ये हजेरी लावली आणि त्यावेळी त्यांची एक मुलाखत पार पडली. या मुलाखतीमध्ये बोलताना त्यांनी थेट पत्रकारांनाच प्रश्न विचारले की जी सध्या बीडची मस्साजोगची जी घटना आहे, परभणीची घटना आहे, या घटनेमागे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना जबाबदार का धरत नाहीये, मुख्यमंत्र्यांना जाब विचारण्याची हिंमत पत्रकार का करत नाहीये, असा त्यांनी प्रश्न विचारला होता.
आता मला सांगा, कायदा आणि सुव्यवस्थेचा कंट्रोल कोणाच्या हातात आहे? गृह मंत्रालयाच्या हातात आहे. पण एकही मीडिया असं म्हणत नाही की बीडला जे चाललंय ते गृहमंत्री जबाबदार आहेत त्याला. अंतरवाली सराटीत जो लाठीमार झाला गृहमंत्री, असं का म्हणत नाही तुम्ही? मी म्हणतो तुम्ही एकदा म्हणा ना, तुम्ही जनतेला तरी समाधान वाटत आहे की तुम्ही म्हणा की फर्स्ट टेस्ट मध्ये हे सरकार नापास झालेलं आहे.
पत्रकारांमध्ये ताकद आहे. त्यांनी काही जुन्या घटनाही सांगितल्या की विलासराव देशमुख जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा ताजची जेव्हा पाहणी करायला गेले होते त्यावेळी रामगोपाल वर्मा आणि त्यांचा पुत्र रितेश देशमुख हे सोबत होते. मीडियाने इतका गदारोळ केला की विलासरावांना आपल्या पदाचा राजीनामा द्यावा लागला होता. त्यानंतर जेव्हा 26/11चा हल्ला झाला त्यावेळी राज्याचे गृहमंत्री होते RR Patil, तेव्हा त्यांनी एक विधान केलं होतं की बडे बडे शहरों में ऐसी छोटे छोटे बातें होती रहती है. हे विधान इतकं गाजलं की हे विधान RR पाटीलांना महागात पडलं आणि त्यांना आपल्या गृहमंत्री पदाचा राजीनामा द्यायला लागला होता. ही पत्रकारांची ताकद आहे. मग आज बीडमध्ये मस्साजोगचे जे सरपंच santosh deshmukh यांची निगरूणपणे हत्या करण्यात येते. मग परभणीचं प्रकरण सोमनाथ सूर्यवंशी यांना मरेपर्यंत मारहाण करण्यात येते. मग हे जे प्रकरण ताजं असतानाच मग यावेळी मीडिया काय करतंय तर तिथल्या पोलीस प्रशासनाला जबाबदार धरतंय, तिथल्या अधिकाऱ्यांना जबाबदार धरतंय. मग बीडमध्ये वाल्मिक कराड विषयी आवाज उठवला जातोय, तिथे दबक्या आवाजात धनंजय मुंडे यांना टार्गेट केलं जातंय. पण एकही जण देवेंद्र फडणवीस जे राज्याचे मुख्यमंत्री आहेत आणि ते गृहमंत्री सुद्धा आहेत त्यांना जाब विचारण्याची हिंमत करत नाहीये. खरं तर कायदा आणि सुव्यवस्थेचा कंट्रोल हा गृहमंत्र्याकडे असतो, त्यामुळे साहजिकपणे देवेंद्र फडणवीस यांची जी जबाबदारी आहे त्यामुळे एकही पत्रकार साधा देवेंद्र फडणवीस यांना सवाल देखील करत नाहीये. राजीनाम्याची मागणी सोडा, हाच मुद्दा कुठेतरी kiran mane यांनी त्या मुलाखतीत उपस्थित केला आणि त्यावेळी ते प्रश्न विचारणाऱ्या ज्या सरिता कौशिक होत्या त्या देखील कुठेतरी निरुत्तरित राहिल्या आणि हाच kiran mane यांचा व्हिडिओ सध्या प्रचंड व्हायरल होतोय.